पण अचानक कधीही फोन करून गौ ऐक ना, तर सुरुवात की हाय काय म्हणते ऐक, मग बऱ्याच हे नव्हतं, डायरेक्टली असं वाटतं की आपण बोलतो.
फॉर्मॅलिटीज करतायत. हं.
तेव्हा आणि आम्ही ना गप्पा मारत होतो आणि आम्ही एकत्र बोललो. किती बोर यार.
जोड्या लावा हे होतच गेलेलं <laughs> आहे आणि त्याला प्रेमच मिळत गेलंय. पण मुळात मी म्हणेन की भूषण खुश आहे आणि तो खुश राहण्याचा प्रयत्न करतोय काय.
लुक ॲट हिम आणि त्याने छान मेंटेन केलेलं आहे आणि मराठी इंडस्ट्रीत पण आहेत हॉट मुलं यार, असं नका बोलू.
हं, हं. हो. <laughs>
<laughs>
आपली एक इंडस्ट्री क्लोज नेट आहे, तसंच ते सुद्धा तेवढेच क्लोज आहेत.
राइट.
म्हणजे आपल्याला युजली आपण ऐकलंय बॉलिवूड पार्टीज खूप वरवरच्या आणि असतात, पण maybe every party is different.
त्यांना वाटतं की मी जर नोला ण नाही म्हणालो तर खूप प्रॉब्लेम होईल किंवा काय.
हं.
सो ते व्यक्त करणं कुठेतरी खूप ते सप्रेस करतात.
बरोबर.
पण तू गावात गेलीस ना, मिस्त्र हा ना ना बोला, ते जे म्हणजे ते मला बादशाह वाटतं माझं.
हो. हां. बरोबर. म्हणजे शहरात विविध सुखसुविधा असतात, पण त्याला गावची सर नाही असं आपण अनेकदा म्हणतो. कारण गावची ओढ जी आहे, गावातली ओढ जी आहे ती आपल्याला कायम असते. gaav Bolavato या चित्रपटातून तुमचा गावातला नॉस्टॅल्जिया आणि या सगळ्या गोष्टी कदाचित तुम्हाला आठवतीलच. आणि या चित्रपटाच्या निमित्तानं अभिनेता Bhushan Pradhan आणि gauri Nalawade यांच्यासोबत आपण आज गप्पा मारणार आहोत. खूप खूप स्वागत आहे दोघांचं. आणि खरं तर मला हे पेअरिंग खूप आवडलेलं आहे, ज्या पद्धतीने पहिल्यांदा आम्ही तुम्हाला दोघांना एकत्र काम करताना बघणार आहोत. तर सगळ्यात आधी मला त्याच्याबद्दल सांग भूषण, तुझ्यापासून सुरू करू. गौरीसोबत काय बेस्ट पार्ट वाटलं तुला काम करताना?
गौरीचं काम याआधी पाहिलं होतं, मालिकांमधून सुद्धा तिचं काम पाहिलं होतं, मालिका गाजवलेल्या आहेत तिने, चित्रपटही गाजवलेले आहेत आणि त्यानंतर माणूस म्हणून सुद्धा भेट झाली होती.
हम्म.
म्हणजे रेड कार्पेटवरती भेटलोय, कधी कोणत्या इव्हेंट्सला भेटलोय, हाय हॅलो, ऑलवेज वॉर्मथ ही कायम होती.
हम्म. ओके. हम्म.
पण गौरी ही काम करताना कळली खूप जास्त आणि खूप चांगली मैत्री झाली, इतका कम्फर्ट होता. त्यातून या चित्रपटात आम्ही नवरा बायको आहोत डिरेक्टली, तर नवरा बायको जे डायरेक्टली प्रेमात आहेत आणि असं त्यांचा बॉन्ड दिसेल असं, त्यामुळे हळूहळू ग्राफ नाही वर जाते, तर ते come as husband and wife.
बर. हम्म.
तर ती केमिस्ट्री उलट गरजेची होती की सुरुवातीपासूनच नवरा बायको कसे दिसतील.
हम्म. हम्म.
आणि ते आज मला आठवत नाहीये की कसं ते आम्ही क्रिएट केलं, पण तो कम्फर्ट होत गेला, ती ऑटोमॅटिकली मैत्री झाली.
हम्म.
एक काय शेअरिंग असो, गोष्टी गप्पा मारणं झालं आणि तो बॉन्ड चित्रपटाच्या पुरतच नाही तर नंतर सुद्धा कायम राहिला. म्हणजे आज कधीही अनेक महिने बोलणं होणार नाही, पण अचानक कधीही फोन करून गौ ऐक ना, तर सुरुवात की हाय काय म्हणते ऐक, मग बऱ्याच हे नव्हतं, डायरेक्टली असं वाटतं की आपण बोलतो, तर नो फॉर्मॅलिटीज आणि तो बॉन्ड झालेला आहे.
राईट. फॉर्मॅलिटीज करतायत. ओके.
खूप सिन्सिअर अशी अभिनेत्री आहे ती आणि ती तिची सिन्सिअरिटी तिच्या डेली लाईफमध्ये सुद्धा दिसते, कामात तर दिसतेच पण डेली लाईफमध्ये सुद्धा दिसते.
हम्म. बर.
आणि बऱ्याच गोष्टी तिच्याकडून शिकलोय. म्हणजे आता I guess एक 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 हा प्रवास पाहिला आपण, मालिका करून मग नंतर एक एक चित्रपट करतोय, चित्रपट करून आज एकत्र हा चित्रपट करत असताना आमच्या गप्पा सुद्धा तशा तशा बदलत गेल्यात.
बर.
म्हणजे स्पिरिच्युअलिटीवरती वगैरे गप्पा करणं किंवा मग अरे मेडिटेशन तू कोणतं करते किंवा मग योगा रिट्रीट आता कुठे गेलीस तू कधी तुझं, हे सगळे गप्पा त्या ह्यानी पण होत होत्या.
ओके.
तर एक खूप मच्युअर्ड अशा गप्पा, ऍट the same time अल्लड गप्पा, काहीही बिंदास तुम्ही विदाऊट एनी फिअर एकमेकांशी बोलू शकाल अशी ही मैत्री नक्कीच आहे.
कधी-कधी होतं ना, की ते थॉट प्रोसेस ही साम्य असतं आणि मग तो बॉन्डही कनेक्ट होतो. तर मला वाटतं तेही झालं असेल.
ॲब्सोल्युटली राईट. आणि ॲट the same time स्क्रीनवरती पण दोघे इतके गोड दिसतोय, म्हणजे मला खरंच ते पेअरिंगही आवडलं की एक नवरा बायको म्हणून एक कॅरेक्टरचे काही सीन्स आमचे आहेत, खूप डीप कन्व्हर्सेशन्स आहेत.
हं. बरं.
अशा सीन्समध्ये तर ती ऑटोमॅटिकली असं वाटतंय की हा खरंच यांचं खूप वर्षांपासून अफेअर आहे आणि मग लग्न झालंय, इतके ते मच्युअरली झालेले आहेत आणि स्क्रीन प्रेझेन्स हा ॲज अ कपल पण खूप चांगला आलाय.
बरं. गौरी, बेस्ट पार्ट काय वाटतं तुला भूषण सोबत काम करण्याचा?
की तो फेक नाहीये.
हां.
ॲक्टर म्हणून पण आणि माणूस म्हणून पण कधीच हाय कशी आहेस किंवा ए किती गोड दिसतेय, हा काहीही झोन नसतो.
नाईस. हां.
सगळ्यात आवडता पार्ट, अजिबात फ्लर्ट केलं नाहीये त्याने कधीच. म्हणजे फ्लर्ट खूप चांगली गोष्ट आहे, नाही असं नाही.
ओके. <chuckles> मग तू केलंस flirt.
Healthy <laughs> flirt is always good.
<laughs> हां.
पण ते एक असतं ना की उगाच एक एक्स्ट्रा बोलणं किंवा काय, असा झोन कधीच त्याने घेतला नाहीये आणि खरंच तो फेक नाहीये.
बरोबर.
तो जसा आतमध्ये आहे तसाच आहे. आणि जसं तो म्हणला तसं ना की आम्ही ना कुठल्याही वयापासून कुठल्याही वयापर्यंत आमचे कॉन्व्हर्सेशन्स जातात.
हं.
आम्ही कितीही स्टुपिड, म्हणजे आम्ही ॲव्होकॅडो टोस्टबद्दल पण तितक्याच आत्मीयतेने की कसं लागलं, मग तू हे टाक, मग तू ते, हे वगैरे पण बोलू शकतो.
हं. पण त्यासाठी तो दोघांनाही तो एव्होकॅडो टोस्ट आवडला पाहिजे है ना?
आवडला पाहिजे. पण मी तेच म्हणते की ते आमचे कॉमन पॉइंट्स पण इतके सिमिलर आहेत किंवा लिटरली आत्ता तुला आठवत नसेल, आम्ही एक फोटोशूट केलं याच्यासाठी जेव्हा भेटलो होतो तेव्हा, आणि आम्ही ना गप्पा मारत होतो आणि आम्ही एकत्र बोललो, किती बोर यार.
हं. हं.
आणि ना आम्ही, मी नाही सांगणार आम्ही कशाबद्दल बोलत होतो, पण एका टिपिकल काहीतरी गोष्टीबद्दल बोलत होतो आणि कंटाळा आला ना आता, हो यार.
बरं.
आणि आम्ही रॅन्डम मी मेकअप करते आणि मी खूप दिवसांनी भेटलेलो. So we share that bond really strongly. आणि तिथे मला कधीच विचार नाही करावा लागत की गौरी आता ना ह्याच्याकडे हे नको बोलूस, कारण आपण 6 महिने बोललो नाही आहोत.
हं.
मी काहीही त्याला सांगू शकते की भूषण तुला माहिती आहे असं असं झालं, तसं तसं झालं. मग तो पण सांगणार ऐक ना गौ, हे हे झालं, हे हे झालं. आणि आम्ही सलग काही तास गप्पा मारू शकतो.
नाईस. हं.
सो कुठल्याही विषयावर तितक्याच कम्फर्ट लेवलवर बोलणं हे खूप रेअर आहे. कारण ना एक ती वॉल असते की हा ॲक्टर आहे, हा 10 लोकांना भेटत असणार, मग कशाला हे सांगा, ते सगळं, ह्या सगळ्या गोष्टी येतात डोक्यात.
राइट.
पण ह्याच्या बाबतीत असं नाही होत. माहिती असतं की हे काय ठीक, ये अपना बंदा है, हां ऐक ना असं असं झालंय, तसं झालंय.
हं. आपला बंदा आहे.
आणि ॲक्टर म्हणून तर तो सिन्सिअर आहेच किंवा काय म्हणूया, व्यायाम, शिस्त याबद्दलचा तो इन्स्पिरेशन आहे.
हं. हं.
जेव्हा जेव्हा आता सगळ्यांना माहिती आहे की त्याच्या आपण इंस्टाग्रामवर पण बघतो किंवा इतकी वर्ष आपण भूषणला पाहतो, याच्यासाठी फक्त आणि फक्त शिस्त आणि तेवढं पॅशन लागतं. आणि ते फक्त जिमचं पॅशन नाही आहे, ते एक चांगल्या लाईफस्टाईलचं पॅशन आहे की हे असंच उदाहरण दिसलं पाहिजे की आपण जे म्हणतो की, आणि मला भयंकर आनंद होतो हे सांगताना की जेव्हा जेव्हा म्हटलं जातं की मराठी इंडस्ट्रीत कायच म्हणजे मुलं आहेत का वगैरे, तसं ते असं नाही आहे.
अगदी. अगदी. हं. हां.
लुक ॲट हिम, आणि त्याने छान मेंटेन केलेलं आहे.
हं, हं.
आणि मराठी इंडस्ट्रीत पण आहेत हॉट मुलं यार, असं नका बोलू.
हो.
<laughs> सो तो खूप खूप अंशी मला असं वाटतं की एक चांगलं इन्स्पिरेशन आहे.
<laughs> हां.
सगळ्यांनी हे बघावं की अशी लाईफस्टाईल आणि हा मेंटेनन्स किंवा काय हे हे खूप गरजेचं आहे एका चांगल्या कलाकारासाठी.
हं.
आणि माणूस म्हणून तो उत्तम आहे गं. त्यामुळे त्याच्याशी कुठलीही गोष्ट कधीही शेअर करताना मला कधीच कुठलंच बर्डन येत नाही.
हं.
काहीही विचारायचं असेल कधीही मी त्याला फोन करू शकते आणि माहिती असतं की he respects that.
बरं.
So this bond is mutual and it has grown over the time.
हं.
असं कधीच नाही झालंय की आम्ही भेटता क्षणी व्हॅनिटीमध्ये यार आपण किती बेस्ट बडीज आहोत वगैरे, असं कधीच नाही झालं. आणि आम्ही क्लेम पण नाही केलं. कधीच ना मी बाहेर जाऊन बोलले की भूषण माझा बेस्ट फ्रेंड आहे किंवा काय, ना तो बोललाय.
बरं. हो.
हां, पण जेव्हा जेव्हा विचारलं गेलं की तुझं आणि भूषणच्या मध्ये एक खूप घट्ट, खूप भारी, हे माहिती आहे, कारण ते over the period of time झालंय, ओव्हरनाईट नाही झालेलं आहे.
राइट. बरोबर.
त्यामुळे टचवूड अशी माणसं कमी आहेत आणि I am happy की आम्ही इतके चांगले मित्र आहोत.
हो. आणि जसं तू म्हटलीस हॉट असल्यामुळे तो हॉट दिसण्यासाठीची जी काही मेहनत इतके वर्ष करत असतो.
<chuckles> ॲब्सोल्युटली, ॲब्सोल्युटली.
<chuckles>
त्याचं क्रेडिट तर द्यायलाच पाहिजे.
पण एक शहरातला एक असा तरुण आणि तू कायम तसाच दिसतो. तर त्याच्याने मला वाटतं तुझ्यासाठी तर अर्थात चॅलेंजिंग असणार आहे ते गावात जाऊन तिथे शूट करणं आणि तिथला तो बाज घेणं. तर ते तुझ्यासाठी या चित्रपटाच्या बाबतीत कसं राहिलं?
खरं तर फार कठीण नव्हतं, कारण उलट मला शहरांमध्ये किंवा जसं मी बऱ्याच वेळेला म्हटलं की US return किंवा USहून आलाय हे दाखवताना जरा चॅलेंजिंग होऊन जातं, कारण मुळात ते US पाहिलेलं नाहीये, कमी देश फिरलेलो आहे.
हं.
तर त्यामुळे असं होतं, असे कॅरेक्टर झाल्यानंतर मला आधी तो देश दाखवा, मला स्टडी करायचा, अभ्यास करायचा, मला तो देश दाखवा, मग मी पुढे ते हे करेन.
ओके. हं.
पण गावाच्या बाबतीत माझा जन्मच गोरेगावचा आहे, तुला माहिती आहे, तू आजीला भेटली आहेस, घरी तू गणपतीला अनेक वेळेला आली आहेस.
हो. हो.
तर त्यामुळे हा जो कनेक्टमेंट गावाचा आहे तो, कारण माझा जन्म गोरेगावचा आणि कायम आजोळी जाणं असायचं, काहीही कारण असो, म्हणजे आम्ही वाट बघायचो की कधी गावी जाता येतंय.
अगदी. हं. बरं.
आणि गावात जो कम्फर्ट होता तो कायम आपलासा वाटायचा.
हं.
कधीही कुठेही आता म्हणून शूट करताना सुद्धा की एखादी सोय नाहीये किंवा एखाद्या क्षणी आपण कुठेतरी काय म्हणतो, एक गावातलं कॅरेक्टर घेण्यासाठी म्हणून काही गोष्टी शिकायच्या, असं काहीच नव्हतं.
बरोबर.
म्हणजे सारवलेली जमीन जर दिसली तर लगेच असं वाटायचं की हा मांडी घालून इकडे खाली या जमिनीवर बसायचं आहे थोडा वेळ.
राइट.
तर हा कनेक्टच होता. त्यामुळे आणि तेच झालंय की तो गावातला कनेक्ट असताना शहरात मोठा झालोय.
हं.
तसाच हा संग्राम आहे जो गावात जन्म झालाय, गावात मोठा झाला, त्यानंतर शहरात आल्यानंतर then is liking all the fancy things की हे चांगलं आहे, किती स्वच्छ आहे सगळं, हे कसे राहतात.
राइट, राइट.
हलकं एक थोडंसं की घर आहे पण they should improve, पण मी काही नाही करणार, they should improve, त्यांनी त्यांचं करावं, असा ॲटिट्यूडचा हा आहे.
बरोबर.
आणि स्वतःच्या आयुष्यात ग्रो होत असताना, मोठं होत असताना त्याला वाटतं आता काय झालं की ते गाव म्हणजे जन्म झाला तिकडे म्हणून मी लहानाचा मोठा तिकडे झालो, पण आता हे माझं ओरिजिन आहे.
हं.
तर ते नसून आपलं गाव त्याला बोलवतं एका कारणास्तव, आणि ते आल्यानंतर गावाची दशा तर दिसतेच, आणि त्याचबरोबर ती जाणीव होते की हे आपण एवढे स्वतःमध्ये बदल घडवलेत, तसे आपण आपल्या गावामध्ये बदल नाही का घडवू शकत?
राइट. हं.
आणि हे कुठेतरी त्याच्या वडिलांचं स्वप्न असतं. मग तो काही दिवस जेव्हा गावात थांबतो तेव्हा त्याला काही गोष्टी कराव्याशा वाटतात गावासाठी. पण हे सगळंच करत असताना जे एक एक सीन्स आहेत गावाकडचे ते खूप रिलेटेड होते माझ्यासाठी, खूप क्लोज होते.
हं.
त्यातून माझा पहिला चित्रपट जो मी केला तो सिमिलर पॅटर्नवरती होता, पारंबी, ज्याच्यात मी गावात परत येतो आणि गावातल्या एक एक गोष्टी ज्या होत्या त्याच्या सुधारणेवरती बोलतोय.
हां. बरोबर.
आता त्यातल्या ज्या बऱ्याचशा गोष्टी दाखवल्यात त्याच्यावर मात करून गाव पुढे गेलेलं आहे, पण अजूनही आपण खूप स्कोप आहे डेव्हलपमेंटसाठी. म्हणून आजकाल आपण जसं स्मार्टफोन्स वापरतोय सगळं, तसं स्मार्ट विलेजेस होण्याची गरज आहे.
अगदी.
आणि असे काही स्मार्ट गावं ही महाराष्ट्रात आहेत आणि हे लोकांपर्यंत पोहोचलेलं नाही की असं आपण करू शकतो.
राइट. हं.
आपण सगळे जर तरुण वर्ग जो आहे तो आपापल्या गावासाठी जर आपण स्मार्ट विलेज करण्याचा प्रयत्न केला, स्मार्ट विलेजेस म्हणतो आपण, गावांचं शहरीकरण करण्याच्या बाबतीत नाहीये, पण हे जर केलं तर खूप एकंदरीत शहरावरचा भार पण कमी होईल आणि एकंदरीतच आपलं गाव समृद्ध झाल्यामुळे आपलं राज्य समृद्ध होईल आणि देशही समृद्ध होईल.
हं. अगदी. हं.
सो हा थॉट एकंदरीत येतोय. पण आता हे सांगत असतानाच असं वाटू शकतं की अच्छा, खूप सोशल टॉक्स आणि ह्याच्यावरती आहे.
हं.
तर या गोष्टी जर आपण म्हणतोय तरुण वर्गापर्यंत पोहोचवायच्या, तर त्या पोहोचवताना खूप एंटरटेनिंग पद्धतीने पोहोचवल्या. आता entertainment म्हणजे मुद्दाम त्याच्यात गाणी टाका, लावणी टाका, काहीतरी आयटम नंबर टाका, असं न करता एक छान गोष्टीच्या स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवणं, जेणेकरून अख्खं कुटुंब एकत्र बसून एक चित्रपट बघू शकेल आणि इन्स्पायर होऊ शकेल, असा चित्रपट बनवला.
राइट. हं. बरं. नक्कीच. गौरी, काय वाटतं, म्हणजे शहरात राहत असताना जसं मी इंट्रोमध्येही म्हटलं, की सुखसुविधा आहे, तो एक कम्फर्ट आहे. पण गावची सर त्याला नसते, कारण तो एक वेगळा कम्फर्ट असतो. तुला तो कशा पद्धतीनं जाणवतो?
माझ्या म्हणजे गौरीला म्हणशील तर ॲब्सोल्युटली मी I look forward की आम्ही वर्षातनं एकदा आमच्या गावी जातो.
गौरीला. हं.
तिकडे आम्ही खूप मजा करतो आणि सगळे एकत्र जातो. म्हणजे 2-3 गाड्या निघतात आणि जत्रा असते आमच्या गावची, जिथे बऱ्याच गोष्टी असतात.
हं.
म्हणजे ते 3-4 दिवस सगळं ठरलेलं असतं, की आज काय तर देवदर्शन, उद्या काय तर सगळ्यांकडे जेवण, परवा काय तर एक काहीतरी काय म्हणतात त्याला?
हं.
गुलाल आणि काहीतरी असं असतं. तर त्यात सगळे ते ना देवाच्या काठ्या नाचवत-नाचवत ते काहीतरी नेतात.
बरं.
तर आमची मानाची काठी असते.
हं.
तर तिथे मला एकदा सगळे घेऊन गेले होते.
ओके.
तर ते एक काहीतरी वेगळी नशा आहे तिकडे. तर तिथे सगळ्यांबरोबर जाणं, हे मी सगळं अनुभवलंय आणि दरवर्षी जेव्हा-जेव्हा जत्रा असते, तेव्हा-तेव्हा आम्ही साताऱ्याला सगळे एकत्र जातो.
हं. बरं.
देवाला जातो. त्यामुळे मला त्याची मजा वाटतेच आणि मी लहानपणी असं शेणाने सारवणं वगैरे हे सगळं केलंय. त्यामुळे मला ते थोडासा टच आहे आणि मला ना सातारा काय किंवा कुठल्याही गावची माणसं खूप आवडतात. ज्या ऑथेंटिक वेमध्ये ते बोलतात ना, आता इथे पण बघ, It's unfortunate की अमरावतीवरनं किंवा कुठल्यातरी छोट्या गावातनं आलेले लोक खूप ण आणि नला स्ट्रगल करतात आणि त्यांना व्यक्त नाही करतात.
हं. हो.
कारण त्यांना वाटतं की मी जर नला ण नाही म्हणालो तर खूप प्रॉब्लेम होईल किंवा काय.
हं.
सो ते व्यक्त करणं कुठेतरी खूप ते सप्रेस करतात.
बरोबर.
पण तू गावात गेलीस ना, मिस्त्र हा ना ना बोला, ते जे ते जे म्हणजे ते मला बादशाह वाटतं.
हो. हां. बरोबर.
माझं असं होतं की हे किती छान आहे, काय कोणाचं प्रेशर नाही, काय नाही. इथे म्हणजे साध्या आपल्या इंटरव्ह्यूजमध्ये पण हिचं काय, ही असं का बोलली, काय हा शब्द आहे वगैरे, किती ते हे करतात, नाही सुचत काही लोकांना किंवा काय.
हं. अगदी.
तर तिथे मला ते एक फ्रीडम जे आहे ना, की मी असं आहे, आम्ही असे आहोत, 6ला जेवणार, 7ला सगळी दारं बंद, मस्त गप्पा, अंगण आहे आमच्या गावात मोठं, तिथे सगळ्या जणी बाजूच्या बायका लुगडं म्हणजे नऊवारी जे आहे तिकडे लुगडं म्हणतात, ते नेसून बसलेले असतात.
हं. हो.
मग गौराई काय चाललंय वगैरे ते सगळं छान. मग मी त्यांना सांगते की आमचं असं असं चाललंय. ते मला खूप भारी वाटतं.
हं.
आणि तिथे मला माझ्याच फॅमिलीबरोबर जास्त वेळ घालवता येतो.
राइट.
कारण इथे काय असतं, फोनवरच सगळे किंवा ठरवून हे करावं लागतं की आता आपण जेवताना आज फोन नको किंवा आपण फिरायला जाऊया किंवा काय.
हं.
तिथे रेंजच नसते.
हां.
त्यामुळे एकत्र आम्ही सुख आणि अर्थात जर तू विचारशील की मला फुल लाईफ मला हे चूज करायचंय का, तर नाही, कारण मला मुंबई आवडते, मला हा स्पीड आवडतो आणि आता मी रुळली आहे इथे, पण मला त्याची ब्युटी माहिती आहे.
सुख आहे. <chuckles> हं.
त्यामुळे जसं हा म्हटला की गावांचं शहरीकरण नाही करायचंय आपल्याला, पण त्यांना स्मार्ट बनवू शकतो, जिथे त्यांना छान राहता येईल त्यांच्या त्यांच्या आयुष्यात.
बरोबर. हं.
त्यामुळे मला तर हा अनुभव खूप आवडतो आणि जेव्हा जेव्हा आम्ही जातो तेव्हा आम्ही खूप मजा करतो.
राइट. वॉव! पण आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा जाणवतो इथे शहरात आता सध्या टेक्नॉलॉजी, एआय, आधुनिकीकरण आणि या सगळ्यामध्ये कुठेतरी तो इंटेलेक्चुअल लेव्हल या सगळ्या गोष्टी आहेत. पण या आपल्या थॉट प्रोसेसमध्ये कशा पद्धतीने गाव जेव्हा आपण गावी जातो, ते कशा पद्धतीने तुम्हाला समृद्ध करतात? एक वेगळा विचार, एक दृष्टिकोन असतो तिथल्या लोकांचाही. तर भूषण, तुला काय वाटतं त्याबद्दल?
चेंज म्हणजे आत्ता मला असं वाटतं आपण ज्या गावाच्या बाबतीत बोलतोय तर गावातही ना दोन्ही वृत्ती आहेत, एक चांगली आणि वाईट वृत्ती.
हं.
ते हे शूट करताना सुद्धा लक्षात आलं की जेवढं आपण म्हणतोय की गाव डेव्हलप झालं पाहिजे, गावाची सुधारणा झाली पाहिजे, तेवढंच काही गावातली लोकं आहेत ज्यांना गाव सुधारलेलं नकोय.
बरं. हं.
कारण काय आपण स्वार्थी होऊन नुसतं आपले खिसे भरण्या पुरतं कामं करतायत असे सुद्धा बरेचसे गावकरी आहेत, असे सुद्धा काही जणांची वृत्ती आहे.
हां. राइट.
त्यामुळे ती वृत्ती बदलणं गरजेचं आहे. आणि ओव्हरऑल मी म्हणेन की जेवढ्या चांगल्या गोष्टी जसं असं वाटतंय की शहरातून गावाकडे नेऊ शकतोय, तसंच गावाकडून शहरातही आणता येण्यासारख्या गोष्टी आहेत. म्हणूनच गावाचं शहरीकरण नाही करायचं, कारण की आज आपण बघतोय शहरामधली हवा कशी आहे, ती गावातली हवा इकडे आपल्याला आणायची तर ती कशी आणू शकतो.
हं.
त्याच्यामुळेच ओव्हरऑल जो पॉप्युलेशन आहे ते स्कॅटर झालं तर मग बऱ्यापैकी एक एक गोष्टी सुधारू शकतायत.
हं. राइट.
त्याचबरोबर एक खूप मला चांगलं जाणवलं, म्हणजे हे आम्ही तिथे शूट करत असताना वेगवेगळ्या सरपंचांना वगैरे सुद्धा भेटलो आणि जसं मी मगाशी म्हटलं स्मार्ट विलेज, तर स्मार्ट विलेज सुद्धा हा प्रकल्प आहे आणि अशाच एका गावात आम्ही शूट केलं.
हं.
तर पेरे पाटील म्हणून जे आहेत त्यांच्याबरोबर त्यांचं टेड टॉक्स वगैरे पण झालं, त्यांना भेटलो, त्यांच्याशी कम्युनिकेट केलं आणि त्यांनी खूप चांगली गोष्ट सांगितली.
बरं. हं.
त्यांचं गाव पाहिलं, इतकं स्वच्छ गाव आहे.
बरं.
म्हणजे आपण काय म्हणतो की शहर सुधारले, एक गाव इतकं सुधारलंय की त्या गावातून इन्स्पायर करून मला वाटतं शहर बोलवेल की जरा आमच्याकडून शिका आणि चार गोष्टी हे करा.
इंटरेस्टिंग.
कारण ते गावात त्यांनी एक खूप चांगली गोष्ट हे केली आहे, ज्याच्यात थुंकण्याच्या बाबतीत त्यांनी हे केलंय की सगळीकडे आपण, ते म्हणाले की सगळीकडे शहरांमध्ये किंवा गावांमध्ये पण आपण लिहितो की इथे थुंकू नका, इथे थुंकू नका.
हं. हं.
त्यांनी होतं काय, लोकांना कळतं की थुंकू नका, थुंकू नका, पण मग मला थुंकायचंय तर मी कुठे थुंकू, ते नाही मला कोणी सांगत.
हं.
तर त्यांनी त्यांच्या गावात ठिकठिकाणी इथे थुंका, इथे थुंका हे असे स्पिटिंग पिट्स बनवलेले आहेत आणि लोक तेच वापरतायत, त्याच्यामुळे तिथे थुंकलं जातं आणि बाकी मग गाव स्वच्छ राहत.
राइट. हो, इंटरेस्टिंग थॉट आहे खूप. वाह! अगदी.
तर हे मला वाटतं की हे शहरांमध्ये करण्याची गरज आहे.
हं.
तर अशीच वेगवेगळी मानसिकता आहे जी चांगली वाईट दोन्हीमध्ये आहे, शहरांमध्ये सुद्धा आहे आणि गावामध्ये सुद्धा आहे.
हं.
तर चांगल्या प्रवृत्तीला आपण पुश केलं पाहिजे आणि तेव्हाच कुठे वाईट प्रवृत्ती ही थोडी दबली जाईल.
हं.
कारण मला वाटतं वाईट प्रवृत्तीला जास्त स्ट्रेंथ मिळते, कारण काय चांगली प्रवृत्ती शांत बसते, त्याच्यामुळे वाईट मोठी होते.
हं. हं.
आणि त्यामुळे we need to take charge is what I feel.
राइट. नक्कीच. आणि ही मानसिकता, हा दृष्टिकोन मला वाटतं या चित्रपटातून बघायला मिळेल. पण त्या व्यतिरिक्तही काही प्रश्न मला विचारायचे गौरी, खास करून कारण तू एक जाहिराती क्षेत्रातलाही एक छान चेहरा आहे, जो लोकप्रिय चेहरा म्हणून बघितलं जातं. पण तेव्हा लोकं तुझ्याकडे काय फीडबॅक घेऊन येत असतात? कारण आम्ही मोठमोठ्या ब्रँडसाठी तुला बघत असतो.
म्हणजे ॲडसाठी काय म्हणून अप्रोच करतात असं?
Yes, yes.
Approach म्हणजे मला असं वाटतं की पहिल्या काही जाहिरातींसाठी तर मी प्रॉपर ऑडिशन्स दिले होते आणि मला इथे विवेक सरांचं आवर्जून नाव घ्यावंसं वाटतं की I am eternally grateful की त्यांनी माझं एक काम पाहिलं आणि त्यांनी मला त्यांच्या पुढच्या जाहिरातीसाठी विचारलं आणि तेव्हा मग मला पुढची जाहिरात मिळाली.
हं. हं.
आणि मग आता असं होतं की आम्हाला असं वाटतं की तुम्ही हे करावं, तुम्हाला आवडेल का?
हं.
किंवा आता मग थोडंसं अजून छान आपण शॉर्टलिस्टेड असतोच किंवा त्यांना हवा असतो आपला चेहरा आणि मग तारखा जुळतायत का किंवा काय, आणि ते कम्प्लिटली वेगळं विश्व आहे.
अगदी. राइट.
त्यामुळे मला त्या ॲब्सोल्युटली, म्हणजे मला कुठनं कुठनं फोन येतात.
त्यामुळे तसा ऑडियन्सही जोडला गेला असेल तुझ्यासोबत.
म्हणजे माझा एक मित्र आहे क्षितिज दाते, तो एका गावात गेला होता आणि तो म्हणाला तुझी ॲड इथे लागली.
हं.
म्हटलं कोणती? तो म्हणाला ही ही अशी अशी. म्हटलं ओ लवली.
हं.
सो मलाही माहिती नसतं की त्या कुठे पोहोचणार आहेत, कशा पोहोचणार आहेत. आणि काही स्क्रिप्ट्स ब्युटिफुल असतात. जशी मी एक HDFCची ॲड केली होती, अत्यंत ब्युटिफुल स्क्रिप्ट होतं ते आणि मला असं वाटलेलं की मला करायचं आहे आणि ते झालं.
राइट.
खूप मोठी ॲड आहे ती. ती ॲक्च्युली थिएट्रिकल रिलीज असणार होती, म्हणजे आपल्या सिनेमांच्या दरम्यान दाखवतात ना तशी ती ॲड होती आणि आम्ही सगळे खूप एक्सायटेड होतो, पण अनफॉर्च्युनेटली कोविड आला, त्यामुळे मग ती त्यांना नॉर्मल रिलीज करावी लागली.
हं. राइट, राइट. बरं.
पण that was a beautiful story. पण ॲक्टर म्हणून अत्यंत चॅलेंजिंग आहे, कारण एवढूशा सेकंदांमध्ये तुला तेच expressions with same intensity fast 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 करायचं आहे.
राइट.
माझ्या पहिली जी जाहिरात होती व्हीलची, जी आदिनाथ बरोबर केली होती, तेव्हा मी एक आपल्या आरामात आले, नाही नाही नाही, ये सब इंटू 5 करो.
<chuckles>
म्हणलं सर हां हां करो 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 वगैरे. तर ते एक कम्प्लिटली वेगळं एक्सपिरियन्स आहे.
ओके. हं.
आणि आता मी एक सिद्धार्थ मल्होत्रा बरोबर ॲड केली आहे, ती लवकरच आपल्या सगळ्यांच्या भेटीला येईल. हां, पण ते एक वेगळं विश्व आहे आणि I am very very happy की त्या एका दिग्दर्शकामुळे मला खूप लोकांचे फोन यायला लागले आणि मग आता असं होतं की अच्छा हो का, कारण मी याच्यातच असते की मी ऑडिशन द्यायला तयार आहे, म्हणलं की नाही नाही आप ये पहन के सिर्फ दिखाओ कैसे लग रहा है वगैरे वगैरे असं.
हं. हं, हं. Right.
So I am really happy for that.
आणि आम्हालाही कौतुक वाटतं की पॅन इंडिया या सगळ्या
<laughs>
खरंच ट्रू, ॲब्सोल्युटली.
ह्याच्यामध्ये आपली गौरी जेव्हा दिसते. तसं भूषणच्या बाबतीत सुरुवातीच्या काळामध्ये तोही
<laughs>
हां.
असा जाहिरात क्षेत्रातला एक चेहरा झाला होता, म्हणजे सगळीकडे पोस्टर्सवर वगैरे.
हो. <laughs> Absolutely, absolutely.
आणखीन भूषणला प्रश्न म्हणजे आता खूपच प्रश्न येतात तुला भूषण.
<laughs> जाऊ दे, फिल्टर कर.
सध्या आकर्षणाचा आणि सगळे कॅमेरा, सगळे पॅपराझी जे आहेत त्यांचं लक्ष सध्या भूषणकडे आहे, म्हणजे मराठी, हिंदी मीडिया, सगळी बॉलिवूड मीडिया.
<laughs>
कसं वाटतंय?
का ग, का ग?
काय माहिती, काहीतरी आहे म्हणजे.
नाही, मला वाटतं मराठी मीडियाचं कायम लक्ष होतच आणि I am thankful and grateful to that.
<laughs>
Hindi मीडियाचं आत्ता लक्ष जात आहे, but that's nice, that's really sweet.
Are you enjoying this phase?
But okay, म्हणजे जेन्युअनली सांगतो की एन्जॉय असं नाही, मला काम एन्जॉय करतो, त्यामुळे काम होत असताना जेव्हा या गोष्टी कॅप्चर होतात आणि हे इंटरव्ह्यूज होतात तर ती जास्त मजा आणि हे आहे. उलट मी खूप म्हणजे आपल्या मीडियाच एकंदरीत असं आहे ना की आपण एका कुटुंबासारखं आहोत. आज तू 15 वर्ष या फील्डमध्ये आहेस.
अगदी.
माझ्या पहिल्या पहिल्या पण नाही, पाचवी मालिका होती, पण त्या मालिकेपासून मला आठवतंय तुझा पहिला इंटरव्ह्यू आपला म्हणजे एकत्र तो इंटरव्ह्यू होता, तिथपासून 15 वर्ष आपले चालूच आहे.
हो. अगदी.
तर एक इकडे मीडियाबरोबर खूप वेगळा बॉन्ड शेअर केला जातो जो हिंदी मीडियामधला वेगळा आहे.
नाही.
त्यामुळे इकडे खऱ्या अर्थाने कुटुंब आहे.
हं.
इकडे खऱ्या अर्थाने आम्ही डायरेक्टली काही तुम्हाला आमच्या पर्सनल लाईफ मधल्या पण गोष्टी सांगू शकतो ज्या कधीच प्रेक्षक पण नाही त्या सांगेन, पण त्याची ही गॅरंटी आहे, हिला सांगितलंही असेल पण ते तुमच्यापर्यंत पोहोचणारही नाही.
आणि ते तू सांगशील कधी याची वाट बघते. <laughs> <laughs>
इतका विश्वास असं हे कुटुंब आपलं वेगळं आहे आणि हिंदी मीडिया थोडं वेगळा येतो.
नाही.
त्यामुळे उलट मला खूप गोष्टी प्रायव्हेट ठेवायला आवडतात.
हं.
एक लिमिट पर्यंत काही गोष्टी शेअर करायला आवडतात, पण मला माझा लाईफ प्रायव्हेट ठेवायला जास्त करून आवडतं, कारण जे आपल्या खऱ्या अर्थाने क्लोज आहेत त्या लोकांबरोबर मग तुम्ही तेव्हा शेअर करू शकता.
अगदी. अगदी.
ते सगळ्या जगाबरोबर शेअर केलं मग त्या लोकांबरोबर काय शेअर करणार?
अगदी.
तर त्यामुळे अशा गोष्टी आहेत. पण ओव्हरऑल लोकांचं प्रेम कधीही जेव्हा मिळतं ते चांगलंच वाटतं. तर त्यामुळे that love is overwhelming.
हं.
त्याचा सोर्स कसा आहे, त्याचा कोणत्या मीडियम मधनं येत आहे ते सेकंडरी आहे.
राइट.
आणि I have never aimed that, कारण काय काम लोकांपर्यंत पोचवायचं आहे आणि आपल्या कामामुळे प्रेम जास्त कमवायचं आहे. बाकीच्या गोष्टी होत राहतात त्या, ओके, त्या कायमच जोड्या लावा हे होतच गेलेलं <laughs> आहे आणि त्याला प्रेमच मिळत गेलंय.
होत राहतात.
पण मुळात मी म्हणेन की भूषण खुश आहे आणि तो खुश राहण्याचा प्रयत्न करतोय कायम.
तू असंच आनंदी आणि खुश राहा. पण हा प्रश्न विचारण्याचा एक उद्देश असा की तू सध्या बॉलिवूड पार्टीज आणि याच्यामध्ये दिसतोयस, तर ते तू तुझ्यासाठी कसं आहे, ते नवं आहे का?
Thank you.
तर ते त्याबद्दल सांग ना मला, म्हणजे त्या पार्टीजमध्ये नेमकं काय असतं? <chuckles> Inside story.
मी खरं सांगू तर मी I am not a party person at all. हे सगळ्या जवळच्यांना माझ्या माहिती आहे की उलट मी थोडासा शांत आणि हेच असतो.
हां.
पण या काही एक हे आहेत जेव्हा आज एकत्र आम्ही जातोय तर मग त्यांनी भेट होते.
हं.
पण एक खूप चांगलं वाटतं आज मराठी इंडस्ट्री सुद्धा वी आर स्ट्रगलिंग नाही म्हटलं तरी, पण तरी आपले चांगली कामं सुद्धा आहेत आणि ती चांगली कामं एक खूप वेगळा कॉन्फिडन्स देतो.
राइट. हं.
त्यामुळे या इंडस्ट्री दुसऱ्या इंडस्ट्रीमध्ये वावरत असताना कुठे इन्फिरियॉरिटी कॉम्प्लेक्स नाहीये किंवा आपण दुय्यम आहोत, आपलं एक छोटी इंडस्ट्री आणि हे म्हणतात हा हे येत नाही, आपण इक्वल आहोत, आपल्या इंडस्ट्रीला इनडिरेक्टली आपण रिप्रेझेंट करतो.
राइट. हं. हं.
त्यामुळे तो एक कॉन्फिडन्स येतोय आणि ऑटोमॅटिकली भेटताना की आपली सुद्धा चार चांगली कामं आहेत आणि त्या ह्यानेच आपण इतरांमध्ये भेटताना की तिकडे काही आपल्याला कामं मिळतील, आपल्याला ब्रेक मिळतील.
बरोबर.
आता या पलीकडे आज 15 वर्ष या इंडस्ट्रीमध्ये आहे आणि मी खुश आहे माझे चित्रपट करून आणि एक चांगला थॉट लोकांपर्यंत पोहोचून. I am happy with my work. तर त्यामुळे एक का दुसऱ्या मीडियममध्येच काम केलं तर आपल्याला आपण काही प्रूव्ह करतोय हे नाहीये.
राइट.
मी खूप सेक्युअर आहे ॲज अन ऍक्टर आणि very happy with my career.
अगदी.
प्रयत्न करायचा अजून खूप मोठं व्हायचं आणि तो प्रयत्न चालू आहे, पण म्हणून बाकी सगळी मजा आहे आणि it's just if you are there with someone, being there is the only thing. आणि बाकी त्याचं वातावरण म्हणशील तर खूप चांगलं. मी खूप काय अटेंड नाही केलं, म्हणजे पार्टीज वगैरे फार ह्याला जात नाही. जेव्हा आता अनुषाचा बर्थडे होता तिची पार्टी असेल किंवा Manish Malhotra was one thing which I attended. पण त्याला सुद्धा एक इंडस्ट्री तीही कळली, जशी आपली एक इंडस्ट्री क्लोज नेट आहे तसंच ते सुद्धा तेवढेच क्लोज आहेत.
हं. राइट.
म्हणजे आपल्याला युजली आपण ऐकलंय बॉलिवूड पार्टीज खूप वरवरच्या आणि असतात, पण maybe every party is different. आणि मनीष मल्होत्राच्या पार्टीमध्ये पर्टिक्युलरली असं वाटलं की तिकडे जी लोक आहेत ती खऱ्या अर्थाने त्याच्यावर प्रेम करणारी बरीचशी लोक होती.
हं.
त्यामुळे जे तिथे पोचतायत ते त्याच्यावरती असणाऱ्या प्रेमामुळे बरीचशी लोक पोचलेली होती आणि सगळेजण मजामस्ती करत होते and that was really comforting to see.
हं. right.
बऱ्याच कलाकारांशी भेट झाली आणि म्हणून मी म्हटलं हे सगळे मेमरीज माझ्या मनात आहेत. ते शेअर करणं म्हणजे हे नसून की ज्यांनी मोठमोठे कलाकार आहेत, मी मुद्दाम नावं नाही घेत आहेत, पण त्यांच्याकडून भेटून त्यांची वाईब, त्यांची एनर्जी मिळणं, त्यांच्याबरोबर कधी कम्युनिकेट करून काही चार गोष्टी त्यांच्याकडून शिकणं हे खूप ऑटोमॅटिकली होतं.
हं. राइट.
पण thank you to Anusha, कारण की मनीष मल्होत्राची पार्टी मी तिच्यामुळे अटेंड केली, तर हे एक्सपिरियन्सेस तिच्यामुळे मिळाले.
हं.
आणि जरी मी लांब पळणार आहे, कारण की मागच्या मनीष मल्होत्राच्या दिवाळी पार्टीला सुद्धा तिने सांगितलं होतं आणि मी म्हटलं नाही, म्हटलं मी का येऊ आता, मी नाही येणार.
बरं.
आणि सेकंड डेला मग ते एक माझ्या कम्फर्ट झोन मधनं बाहेर येऊन तिथे गेलो आणि it was nice. पण तरी पार्टी हा मुळात मला प्रकार आवडत नाही. I am a very homely person की आपण भेटू, गप्पा मारू, ह्यांनी खरे कॉन्टॅक्ट आणि खरी व्यक्ती कळते असं वाटतं.
राइट.
तर त्यामुळे असे कॉन्व्हर्सेशन्स जास्त एनरिचिंग असतात.
पण I hope, मला माहिती आहे की I am sure की तू ती पार्टी लवकर लीव्ह केली असशील, कारण तुला तुझं जिम रुटीन जे काय ते चुकवायचं नाही.
<laughs> जिम करून गेलो होतो पार्टीला.
करून गेला होता.
<laughs>
पण आता या नव्या चित्रपटाच्या निमित्तानं आपण भेटतोय. मला खूप छान वाटलं तुम्हा दोघांसोबत गप्पा मारून. खूप खूप शुभेच्छा तुम्हा दोघांनाही आणि संपूर्ण चित्रपटाच्या टीमला.
Thank you, thank you so much.
Thank you so much.
आणि तुम्हाला पुन्हा एकदा विनंती, 7 मार्चला तुम्हाला गाव बोलवतोय, त्यामुळे थिएटरमध्ये जाऊन gaav Bolavato नक्की पहा आणि नंतर आपल्या गावासाठी सुद्धा काहीतरी करा. Thank you so much.
Thank you.